नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रिपब्लीकन पार्टी आठवले गटाचे ठाणे प्रदेश उपाध्यक्ष, कल्याण डोंबिवली झोपडपट्टी महासंघाचे अध्यक्ष माणिकराव उघडे यांचा वाढदिवस उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम यो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday Ugade साहेब.
आपले सर्वांचे लाडके
लक्ष द्या इकडे.
आणि खंबीर पाठीराखे, ज्यांनी अनेक वेळा आपला स्वतःचा अपमान सहन केला, अनेक वेळा त्यांची पदावनती झाली, अनेक मानसिक त्रास सहन केले, परंतु तुमचा पाठिंबा त्यांनी कधीही काढून घेतलेला नाही, असे आपले झुंजार नेते माणिकराव उघडे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. कितवा ते मी विचारणार नाही, कारण त्यांनी तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी इलेक्शन असो, आपल्या झोपडपट्टीवर अन्याय होत असेल, आपल्या नागरिकांवर अन्याय होत असेल, आपल्याकडून महापालिकेकडून अन्याय होत असेल, तर प्रत्येक वेळेला त्यांनी दाखवून दिलेलं आहे का चिकाटी कशी असते ती. ते आज माणिक उघडे यांचा आज वाढदिवस आपण साजरा करीत आहोत. सर्वांना अतिशय आनंद झालेला आहे, मला तर अत्यानंद झालेला आहे. तर आज त्यांचा मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी करतोय. आणि रेल्वेने आताच आपल्याला एक टेन्शन दिलेलं होतं, परंतु अनेक जणांनी फोन करून रेल्वेला गप्प केली, परंतु ते स्वतः DRMकडे जाऊन त्यांनी खात्रीशीर लेटरच आणला, तेव्हा आमचा जीव भांड्यात पडला. असे झुंजार नेते. आणि आज नवीन वर्षाची सुरुवात आणि त्यांचा वाढदिवस,
यामध्ये आमचे रमेश म्हात्रे साहेब यांचाही सिंहाचा वाटा आहे.
सगळ्यात मोठा त्यांचा आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आज हिस्सेदार ते आहेत सगळे मामाचे. तर अशा माणिक उघडे साहेबांना मी माझ्यापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या आणि त्यांच्या त्यांच्या वाढदिवसाचे देखील. तर आमच्या माणिक उघडेंना उद्दंड आयुष्य आणि भरपूर ताकद लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांचा आदर सत्कार या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेला खंबीरपणे 10 वर्ष चांगलं मार्गदर्शन आणि अडीअडचणीमध्ये उभे असणारे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते सन्माननीय माणिकजी उघडे साहेब यांचा वाढदिवस मागील 10 वर्षापासून आम्ही करत असतो, पण आज भव्य दिव्य असा वाढदिवस आपल्या सर्वांचे डॅशिंग नेते सन्माननीय रमेश शेठ यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडत आहे. त्याचबरोबर हिवाळे साहेबांचा सुद्धा या ठिकाणी वाढदिवस आहे. शेठने सांगितल्याप्रमाणे की शेठवर अनेक अडचणी आल्या आणि त्याच्या पाठीमागे तुम्ही अनेक वेळेस खंबीरपणे उभे राहिले हे आम्ही बघितलं. पण उघडे साहेबांच्या बाबतीत हा सांगायचं झालं की कितीही अन्याय झाला त्यांच्यावरती तर ते एकटीच सुद्धा मागं जात नाही. अनेक अन्याय, FIR झाला, मुलांना अटक झाली, झोपडपट्टी तोडायला पोलीस स्टेशनवाले आले, महानगरपालिकेवाले आले, पण शेठ खंबीरपणे आपल्या झोपडपट्टीवासियांच्या मागे, गोरगरिबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिल्याच्या नंतरच हे असं एवढं भव्य दिव्य चित्र ह्या ठिकाणी आपल्याला बघायला या ठिकाणी मिळत आहे. त्यांचे अनेक चाहते, त्यांच्या पाठीमागं मोठा परिवार आहे, त्यांच्या चाहते, आम्हीही पूर्ण संघटना साहेबाची चाहते आहे. तर साहेबांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि उघडे साहेब आणि हिवाळे साहेब यांना दोघांनाही माझ्या संघटनेच्या वतीने ह्या ठिकाणी वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.
खरं म्हणजे आता भावना व्यक्त करण्यासारख्या माझ्याकडे आता या सर्व परिवारानं एवढं या ठिकाणी उपस्थित आपल्याला मोठ्या प्रमाणात असा उत्सव माझ्या आयुष्यातला हा पहिला वाढदिवस आहे असं मला वाटतं. तर खूप मला आज आनंद झालेला आहे आणि माझे सहकारी या ठिकाणी आणि आमचे या भागातले लाडके नगरसेवक सन्माननीय रमेशजी म्हात्रे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज हा माझा वाढदिवस प्रथम या ठिकाणी होतोय, तो अतिशय मला आनंद वाटतोय. आणि विशेष म्हणजे माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, म्हणजे आमच्या कार्यकर्ते सर्व असतील या ठिकाणी, विकास खैरनार असेल, आमच्या वैशालताई सावर्डेकर असतील, संजय पवार असतील, हे राणा शेठ असतील, आमचे मिसाळ साहेब असतील किंवा आमच्या शारदा मावशी असतील किंवा अनेक अशा या शहरातल्या वस्तीतल्या पातळीवर अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचा सर्वांचा भरभरून मला प्रेम, असंच प्रेम त्यांचं राहावं अशी माझी सदैव इच्छा आहे.
नेमका नेमका एक जानेवारी.
वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही एक चांगलं काम केलं लोकांसाठी, ते काय आहे?
खरं म्हणजे मी प्रथम पूर्वीपासून अनेक वर्षे माझं आयुष्य तसं पाहिलं तर मी एका असा मागासल्या जिल्ह्यातून आलेलो आहे जालना जिल्हा हा अत्यंत मागासलेला जिल्हा असल्यामुळे अशा हलाख्याच्या दुष्काळाच्या परिस्थितीत आल्यानंतर मी इथे एक राहुल नगर म्हणून या वस्तीमध्ये झोपडपट्टीमध्ये आपलं अनेक आयुष्य काढलं. जवळजवळ मी 20 ते 22 वर्षे त्या ठिकाणी राहिल्यामुळे झोपडवासियांचे काय दुःख आहे, त्यांची काय परिस्थिती आहे ही मी स्वतः भोगलेली असल्यामुळं भविष्यात मला असं वाटतं की यांच्यासाठी सरकारच्या माध्यमातून आपल्याला काही ना काही तरी निवारा देण्याची हीच माझी संकल्पना. येणाऱ्या 24मध्ये गरीब झोपडीधारकांना त्याच्या न्याय हक्काचा लढा मोठ्या प्रमाणात उभा करण्याची असा आमचा सर्वच कार्यकर्त्यांचा संकल्पना आहे. या ठिकाणी कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या असलेल्या 72 झोपडपट्ट्या आहेत आणि परवाच आमच्या केंद्रीय मंत्री सामाजिक न्याय रामदासजी आठवले साहेब यांनी रेल्वे बोर्ड आणि SRA किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटची सर्व प्रशासकीय मंडळी यांची बोलवून एक झोपडपट्टीच्या विषयावरती त्यांनी एक बैठक लावली आणि ज्या ज्या ठिकाणी रेल्वेच्या जागेवरती झोपडपट्ट्या आहेत त्यांना संरक्षण दिल्याशिवाय, त्यांचं पुनर्वसन केल्याशिवाय कुठल्याही प्रकाराची त्यांना हात लावायचा नाही असं त्यांनी सरकारला आणि त्या प्रशासनाला ठणकावून सांगितलेलं आहे. त्या धर्तीवरती आम्ही कल्याण डोंबिवलीतून कलेक्टर ऑफिसवरती येत्या 10 तारखेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात झोपडवासियांचा मोर्चा धडक नेण्याचा आम्ही आमच्या कार्यकर्त्याच्या सहकार्याच्या माध्यमातून आणि माननीय केंद्रीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राचे जे आमचे लोक आहेत प्रतिनिधी यांच्या सहकार्यातून आम्ही लवकरच कलेक्टर ऑफिसवरती आमचा मोर्चा रिपब्लिकन झोपडपट्टी महासंघाच्या माध्यमातून आम्ही भव्य मोर्चा काढण्याचं आयोजन आम्ही केलेलं आहे आणि येत्या 10 तारखेला ते आम्ही त्याचे हे करणार आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. त्या बाजूने जा काका, काका त्या बाजूने जा.
त्यांच्याशी मला विचार.
हो मग इकडनं जा.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.